नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच की यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं राजपत्र अधिक सूचना पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं होतं. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून तुकडेबंदी कायद्याच्या संदर्भातील एक जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील सविस्तरपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मोठ्या प्रमाणात तुकड्यांचे व्यवहार होत होते, गुंठ्याचे व्यवहार होत होते, गुंठेवारी ही नियमित केली जात नव्हती आणि यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात होणाऱ्या विकासाला एक अडकाडी येत होती. बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात अडसर ठरलेल्या यांच्यामुळे तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल व्हावा, गुंठेवारी निर्गमित व्हावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात केली जात आहे. तब्बल अठ्याहत्तर वर्षापूर्वीचा हा जुना कायदा यांच्यासाठी करण्यात आलेले नियम आणि आता सर्व अतिक्रमण राज्य शासनाच्या माध्यमातून पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन राजपत्रक निर्गमित करून यांच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. तुकडेबंदी कायद्यामध्ये राज्यातील वाढत्या शहरीकरणाच्या अनेक अडचणी येत होत्या, यांच्यामध्ये आता हा बदल करण्यात आलेला आहे. बदल करत असताना यांच्यामध्ये जी काही व्याख्या आहे ती स्थानिक क्षेत्राची ही बदलण्यात आलेली आहे. आता यांच्यामध्ये जे काही यापूर्वी जे काही जी आर होते, जे काही राजपत्रक होते किंवा जे काही आदेश होते, म्हणजेच की या अधिक्रमिक अर्थात रद्द करण्यात आलेले आहेत. आता जे पुढचे क्षेत्र आहेत म्हणजेच की खालील क्षेत्र दिले तुकडेबंदी कायदा लागू असणार आहे व वगळण्यात आलेले आहे. महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायती या तिन्हीच्या जागी हमीमधील हद्दीमधील क्षेत्र असतील या तुकडेबंदी कायद्याच्या नियमामधून वगळण्यात आलेले आहेत. म्हणजे अर्थात की जीर क्षेत्रासाठी वीस गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी दहा गुंठे जो नियम आहे हा नियम आता महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या हद्दीमधील क्षेत्रांसाठी लागू होणार आहे. महाराष्ट्र प्रदेश व नगररचना अधिनियम एकोणावीसशे सहासष्टच्या अन्वये स्थापन केली. महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रातील निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक आणि इतर कोणत्याही आकृतिक वापरण्यासाठी नेमून दिलेले आलेले आहे. याचप्रमाणे प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम अन्वये अंमलात आलेले आहेत. धन्यवाद.